त्रस्त शेतकऱ्याचा भूमि अभिलेख कार्यालयातच आत्मदहनाचा प्रयत्न. मोजणी संदर्भात वारंवार तक्रार करूनही संबंधितांनी घेतली नाही तक्रारीची दखल. khamgaon तालुक्यातील पिंपरी गवळी येथील शेतीच्या मोजणीत 10 फूट रुंद व 80 फूट लांब शेती गेल्याची तक्रार करून भूमि अभिलेख कार्यालयात चकरा मारूनही संबंधित अधिकाऱ्यांकडून प्रतिसाद मिळत नसल्याने आज 29 जानेवारीला आवार येथील एका शेतकऱ्याने भूमि अभिलेख कार्यालयातच अंगावर डिझेल घेतल्याची घटना घडली. khamgaon तालुक्यातील आवार येथील ज्ञानेश्वर पांडुरंग लांडे यांच्या मालकीची पिंपरी गवळी येथील गट क्रमांक 290 मध्ये शेती आहे. या शेतीच्या सरकारी मोजणीबाबत लांडे यांनी हरकत घेत त्या मोजणीत 10 फूट रुंद आणि 80 फूट लांब शेती गेल्याची तक्रार भूमि अभिलेख कार्यालयात केली होती. परंतु कार्यालयातील संबंधितांकडून त्यांना प्रतिसाद मिळत नसल्याने ज्ञानेश्वर लांडे यांनी भूमि अभिलेख कार्यालयातच अंगावर डिझेल घेतले. या प्रकारामुळे भूमि अभिलेख कार्यालयात एकच गोंधळ उडाला होता. शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश सुरू असतानाच शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले व शेतकऱ्याला ताब्यात घेऊन शहर पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले.
मी 4 महिने झाले सामने आले, शेजाऱ्याची मोजणी झाली. माझं 15 फूट सामने आल्याच्या शेतात वावर जायला आहे. हे खराटे साहेब आले, सरळ धुरे सांगितले, चारी मेरा हिंडले, परत वापस गेले. पाटची खून दिली नाही, काही नाही. इतर माणसं होते ते बोलले बी द्यायले की बा तुम्ही साहेब खून नाही दिली, काही नाही, असं कसं सरळ हे. मग मी त्याच्या पुढे मा मोजणी शीट फेकलं. मी आतलं बा, मग म्हणे बा 14 फुटाचा घ्या बा. मी आतलं बा हे तुमच्या शासनाच्याच माणसानं मोजेला, मी काही घरी तयार केलं नाही शीट. बस उठला आणि सरळ चालला गेला. मी दुसऱ्या रोजी इथं आलो, तक्रार केली. साहेब म्हणत तक्रार दे. यानं 4 महिने झाले त्या तक्रारवर काहीच हे नाही केलं.
कोणत्या गावाचं प्रकरण आहे?
हे पिंपरी गवळीमध्ये ते शेती, मी आवारमध्ये राहतो.
कोणी मोजणी केली तुमची? नाव?
माझी भगत साहेबांकडे.
भगत साहेबांनी केली. बरं, तुमचे आरोप काय?
हा आरोप आहे मला मा सिद्ध करून द्या, जे सत्य असेल ते करा.
म्हणजे
मला कोणाचं इंचभर पाहिजे बी नाही आणि कोणाचं हे बी नाही.
अर्ज कधी केला तुम्ही?
कमी झाला का?
हा, कोणतं माझं क्षेत्रफळ 15 फूट आहे ना दादा, त्याच्यात जायला हा, याने खराट्यानं सत्य मोजलीच नाही ना.
तुमचा धुरा कमी झाला? गेलेला आहे तुमचा. मग हे डिझेल पेट्रोल घ्यायचं कारण का?
हा, हे कारण हे सतावून राहिले.
किती महिने झाले?
किती वेळा आले?
किती वेळा आले?
अडी तर 4 महिने झाले चक्रा चालू आहे. याचं सामने शेजाऱ्याचं मोजलं तापासून तक्रार दिली याच्याजवळ तर यायनं मग निदान पाठवर येऊन तर पाहिजे. हो, उद्या येतील, 20 येतील, 25 येतील.
4
प्रयत्न केला. त्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की खराटे यांनी खूप त्रास दिला, त्यामुळे यांनी शेवटचा पर्याय हा इथं पेट्रोल डिझेल घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. काय कारवाई करणार त्या अधिकारी?
जे नियमानुसार मी ते कारवाई करेन.
काय नाव आहे त्यांचे पूर्ण?
पंकज खराटे.
पद काय?
सर्वे सर्वे.
शेतकऱ्याचं म्हणणं काय, तुमची काय जाणून घ्यायचं शेतकऱ्यांकडून?
ते आता
शेतकऱ्यांनी त्यांनी मला बोलायला चान्स दिला नाही काही. मी त्यांची प्रतिक्रियाच ऐकू शकलो नाही की भाऊ हे सोबत होते. मला प्रतिक्रिया ऐकल्या आली असती, मी त्यांना बा एक 10 मिनिटं समजावून सांगितलं.
तुम्ही केव्हा चार्ज घेतला? तुम्ही केव्हा चार्ज घेतला?
हं? मी डिसेंबर 5 पासून
त्यांनी तर एका महिन्यापूर्वीच सर्व म्हणजे निवेदन वगैरे देऊन ते त्यांनी निवेदन वगैरे दिले होते.
त्यांना त्याच्या त्यानुसार.
तुमच्या कार्यालयात पण माहिती दिली होती त्यांनी.
हो, कार्यालयात माहिती दिली होती, बरोबर आहे. मी तसं ते आता यांनी माझं हे वाचलं, मी थोडंसं म्हटलं आता हे करून सांगू त्यांना, अवलोकन करून काय परिस्थिती आहे काय नाही ते. तर त्यांनी आता तर इथं प्रयत्न केला, ते हे योग्य नाही आहे.
त्यांना न्याय मिळेल का?
न्याय मिळेल, जे नियमाने असेल ते कारवाई होईल.